नमस्कार, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानवरील इंटरेस्टिंग प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? Option A dolphin, option B मगर, ऑप्शन सी शार्क आणि ऑप्शन डी कासव. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए डॉल्फिन. पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने रक्त वाढते? ऑप्शन ए कोबी, ऑप्शन बी बटाटा, ऑप्शन सी पालक आणि ऑप्शन डी टोमॅटो. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी पालक. पुढचा प्रश्न आहे, केशरचे जास्तीत जास्त उत्पादन कोठे होते? Option A Kerala, option B Gujarat, option C Assam आणि ऑप्शन डी जम्मू काश्मीर. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी जम्मू काश्मीर. सायकलच्या टायरमध्ये कोणती हवा भरली जाते? Option A oxygen, option B helium, option C nitrogen आणि ऑप्शन डी कार्बन डायऑक्साईड. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी नायट्रोजन. असा कोणता पक्षी आहे जो दिवसा काहीच बघू शकत नाही? ऑप्शन ए घुबड, ऑप्शन बी गरुड, ऑप्शन सी पोपट, ऑप्शन डी कबूतर. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए घुबड. कोणत्या देशात लाल रंगाची केळी आढळतात? Option A Germany, option B Russia, option C Africa, option D Australia. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी ऑस्ट्रेलिया. गाजर खाणे कोणत्या रोगासाठी फायदेशीर आहे? ऑप्शन ए ताप, ऑप्शन बी मूळव्याध, ऑप्शन सी मधुमेह, ऑप्शन डी रक्तातील साखर.
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी रक्तातील साखर. लिंबू आणि संत्र्यामध्ये कोणते व्हिटॅमिन असते? Option A vitamin C, option B vitamin D, option C vitamin B आणि ऑप्शन डी व्हिटॅमिन ए. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए व्हिटॅमिन सी. भारताची कोकिळा असे कोणत्या गायिकेला म्हटले जाते? Option A Lata Mangeshkar, option B Shreya Ghoshal, option C Asha Bhosle, option D Neha Kakkar. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए लता मंगेशकर. कोणत्या झाडाला एकही पान नसते? ऑप्शन ए काजू, ऑप्शन बी आंबा, ऑप्शन सी केळी आणि ऑप्शन डी निवडुंग. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी निवडुंग. भारतातील सर्वात सुंदर इमारत कोणती आहे? Option A Taj Mahal, option B Hawa Mahal, option C Lal Qila आणि ऑप्शन डी संसद भवन. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए ताजमहल. सूर्यमालेतील सर्वात छोटा ग्रह कोणता आहे? ऑप्शन ए बुध, ऑप्शन बी मंगळ, ऑप्शन सी गुरु आणि ऑप्शन डी पृथ्वी. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी मंगळ. धावल्यानंतर किती वेळाने पाणी प्यावे? ऑप्शन ए 10 मिनिटे, ऑप्शन बी 5 मिनिटे, ऑप्शन सी 20 मिनिटे आणि ऑप्शन डी 15 मिनिटे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी 15 मिनिटे. निळ्या रंगाचे गुलाब कोणत्या देशात आढळते? Option A Japan, option B चीन, ऑप्शन सी अमेरिका आणि ऑप्शन डी भारत. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए जपान. काय खाल्ल्याने किडनी नेहमी निरोगी राहते? ऑप्शन ए भेंडी, ऑप्शन बी बटाटा, ऑप्शन सी कांदा आणि ऑप्शन डी फ्लॉवर.
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी कांदा. लुडो खेळाचा शोध कोणत्या देशात लागला? Option A Bharat, option B Pakistan, option C Bangladesh आणि ऑप्शन डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए भारत. सौदी अरेबियाचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? Option A guy, option बी म्हैस, ऑप्शन सी बकरी, ऑप्शन डी उंट. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी उंट. कोणते फळ खाल्ल्याने केस गळत नाही? ऑप्शन ए आवळा, ऑप्शन बी आंबा, ऑप्शन सी संत्रे, ऑप्शन डी चिकू. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए आवळा. ब्राझील या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? Option A cricket, option B football, option C kho kho आणि ऑप्शन डी व्हॉलीबॉल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी फुटबॉल. कोणत्या देशात मुंग्या खाल्ल्या जातात? Option A Indonesia, option B Turkey, option C Brazil आणि ऑप्शन डी भारत. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी ब्राझील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.